के एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
नेतृत्वाखाली आज सर्व शेतकऱ्यांची मिटिंग झाली. या मिटिंगमध्ये सगळ्यांनी मिळून ठरवण्यात आले की दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता स- संपूर्ण अंकलगी गाव पाण्यासाठी बंद ठेवून ह्या प- आमरण उपोषणासाठी सज्ज व्हायचं आहे आणि जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत ही पाणी स- परिषद संघर्ष परिषदचा लढा जो आहे कंटिन्यू कायम ठेवून हे दा- बाबांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली हे लढा उभारायचा असं ठरवण्यात आले.
आज अंकली गावामध्ये सर्व ग्रामस्थ, शेतकरी बांधव, त्याचबरोबर चपलकट्टे साहेब सांगली यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आज या ठिकाणी विचारविनिमय बैठक करण्यात आली. ह्या बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आला की आठ तारखेला सकाळी पूर्ण गाव बंद ठेवून उपोषण आमरण उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत पाणी मिळणार नाही, ठोस आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत माघारी घ्यायची नाही अशा भूमिका, कडक भूमिका घेण्यात आलेली आहे. जत तालुका हा म्हैसाळ पाण्यापासून वंचित असलेला पूर्व भाग, या भागातल्या सर्व तमाम चौसष्ट गावातील सर्व गावकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण देखील मोठ्या संख्येनं अंकलगी या ठिकाणी या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी, याच्यामध्ये सक्रिय होण्यासाठी, हा एकट्याचा उपोषणचा हा एका गावापुरता मर्यादित विषय नसून पूर्ण या भागातल्या जेवढी गावं आहेत त्या सर्व गावांचा हा पाण्याचा प्रश्न आहे. जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत आपल्याला पाणी मिळणार नाही हे निश्चित झालेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मग तत्व विस्तारित म्हैसाळ योजना असेल, नवीन झालेली म्हैसाळ योजना असेल, पूर्वीची म्हैसाळ योजना असेल, या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्हाला पाणी मिळणं पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला जरूर मिळत नाही तोपर्यंत ह्या शेतकऱ्याच्या माध्यमातून मोठा लढा ह्या तालुक्यामध्ये करण्याचा निर्णय सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येतोय. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येनं आठ तारखेला सकाळी नऊ वाजता महादेव मंदिर अंकलगी या ठिकाणी उपस्थित राहावं एवढंच सांगतो. धन्यवाद. जय बागडे बाबा.